ग्रामपंचायत किंवा नगरपालिका यामध्ये जे जातीचे सर्टिफिकेट दिले जातात त्या जातीच्या सर्टिफिकेटच्या संदर्भामध्ये हे बिल या ठिकाणी आलेलं आहे. सभापती महोदय, त्यावेळेस आपण एखाद्या ठिकाणी जातीचे सर्टिफिकेट द्यायची सुरुवात केली किंवा आरक्षणाची सुरुवात केली तर या आरक्षणामध्ये SC, ST, NT, OBC, VJNT वगैरे DTNT याचे सर्टिफिकेट आपण त्याच्यासाठी मागवले. हे सर्टिफिकेट देत असताना बऱ्याचशा ठिकाणी असं लक्षात आलं की बरेचसे बोगस सर्टिफिकेट त्या ठिकाणी दिले जातात आणि हे सर्टिफिकेट दिले जाल्यानंतर तो निवडणुकीस पात्र ठरतो.
इथून ना तोपर्यंत मॅडम त्यांची नावं नाही घ्यावं लागत, तेच तोपर्यंत
निवडणुकीस पात्र ठरल्यानंतर नंतर व्हॅलिडिटी झाल्यानंतर बघता येईल.
नावं घ्यायची गरज नाही.
व्हॅलिडिटी झाल्यानंतर मग आपलं जर व्हॅलिड झालो तर मग आपलं सदस्यत्व जाईल, दुसरं काय. पण याच्यावर फौजदारी गुन्हे का होत नाहीत? जर तुम्ही जातीचे बोगस दाखल केले तर त्याच्यावर फौजदारी दाखल केली पाहिजे. दुसरं कारण असं आहे की वर्षानुवर्षे हे एक एक वर्ष 6-6 महिने वाढवत राहायचे, याचा अर्थ असा आहे की जे बोगस सर्टिफिकेट आहे त्यांना आपण सपोर्ट करतो आहे. जे बोगस सर्टिफिकेट असेल ते राहतातच नाही इतके दिवस. जे सर्टिफिकेटवाले आहे, जे खरे आहे, पात्र आहे, त्यांच्यावर अन्याय होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. परंतु ज्यांच्यावर बोगस सर्टिफिकेट आहे ते वर्षभर आणखी राहत राहतील. वर्षभर म्हणजे बोगस सर्टिफिकेट सादर करायचे आणि आपण विधेयक करत राहायचं की यांना मुदत वाढ द्यावी आणि वर्ष कशाची चूक आहे तर सरकारची चूक आहे. व्हॅलिडिटी करणाऱ्या त्या याच्यावर लोड आहे आणि त्या लोड आहे आणि म्हणून आम्ही त्याला मुदतवाढ देतो आहे. हे तर सरकारचं अपयश आहे, 100% अपयश आहे सरकारचं. तुमच्यावर लोड आहे, मग कशासाठी निर्माण करता अशा? माझ्या माहितीप्रमाणे जे व्हॅलिडिटी समिती आहे त्याच्यावर कोणी जायला तयार नसतो. एक ॲडिशनल कलेक्टर त्या ठिकाणी असायला हवा होता, समाज कल्याण अधिकारी आहे, ट्रायबलचा अधिकारी आहे वगैरे जे काही 4-5 अधिकारी त्याच्यामध्ये असतात, सहसा द्यायला कोणी इच्छुक नसतो. माझा सरकारला पहिला प्रश्न असा आहे की हे व्हॅलिडिटी करणारे जे व्हॅलिडिटी ऑफिसर्स आहे ह्याच्यामध्ये किती संख्या रिक्त आहे, का नाही मिळत सर्टिफिकेट? तर त्याच्यामध्ये संख्या रिक्त आहे. दुसरं काय आहे की व्हॅलिडिटीसाठी अर्ज केल्यानंतर त्याला कालमर्यादा नाही आहे किती दिवसाच्या त्याने व्हॅलिडिटी करावी. वर्षानं करू, 6 महिन्यानं करू, आमच्यावर लोड आहे. आता आम्ही पोलीसकडे दिलं व्हेरिफिकेशनसाठी, मग पोलिसांचं व्हेरिफिकेशन तर 6 महिन्यानं, मग 6 महिन्यानंतर मिटिंग होतं 6 महिन्याने, आणि मग व्हॅलिडिटी नंबर लागत नाही वर्षानुवर्षे. एक कालबद्ध कार्यक्रम आखला पाहिजे सरकारने, किंवा व्हॅलिडिटी ऑफिसरकडे अर्ज केल्यानंतर त्याने किती दिवसाच्या सर्टिफिकेट दिलं पाहिजे.
जर तुमच्याकडे पुरेसे अधिकाऱ्यांची संख्या नसेल तर भरा. विनाकारण अख्ख्या महाराष्ट्राला काय भेटेस धरतात तुम्ही? त्यासाठी तुम्ही संख्या भरा, त्याच्या संदर्भात तुमचे अधिकारी भरा आणि कालबद्ध कार्यक्रम करा की पोलीस व्हेरिफिकेशनच्या संदर्भामध्ये किती कालावधी लागला ज्याला काही मर्यादा आहे की नाही? हा तर सगळा धंदा सुरू झाला, हा व्यवसाय सुरू झाला व्हॅलिडिटी संदर्भामध्ये. जागोजागी पैसे लागायला लागले. पोलीस व्हेरिफिकेशनला जरी आला तर पैसे घेतल्यावर देत नाही आणि त्याच्या व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट मिळत नाही. आणि मग बोगस सर्टिफिकेट ज्या ठिकाणी मिळतात किंवा बोगस सर्टिफिकेट ज्या ठिकाणी असतात यांना पोलीस कशासाठी सर्टिफिकेट देतात की हा खरा आहे म्हणून, त्याच्यावर काय कारवाई केली जाते? मग हे त्याच्या व्हेरिफिकेशन नंतरच मग सर्टिफिकेट मिळत असतं. मग त्यावेळेस त्यांच्याविरुद्ध काय कारवाई केली जाते? माझा सरळ प्रश्न आहे की या ठिकाणी जो पहिला दिवस निर्णय घेतला होता की व्हॅलिडिटीचं सर्टिफिकेट असल्याशिवाय फॉर्म भरता कामा नये, त्याच वेळेस याला आळा घालेल, नाही तर बोगस सर्टिफिकेटला आळा घातला जाणार नाही. सरकारचा सपोर्ट आहे आणि आज 10-15 वर्ष झालं चाललेलं आहे आणि मग 5 वर्षाची मुदत निघून जाते. त्या सरपंचाची किंवा त्या नगराध्यक्षाची 5 वर्षाची मुदत निघून जाते तरी त्याच्या सर्टिफिकेट व्हॅलिडिटी येत नाही, पण ह्या कायद्याचं प्रोटेक्शन त्याला मिळालेलं असतं. म्हणजे चुकीचं आहे. अशा स्वरूपाचे निर्णय होता कामा नये. मी या काय यालासाठी विरोध करायला उभा राहिलेलो आहे तुमच्या या विधेयकाला. माझा याच्यासाठी विरोध होता की हे बरोबर नाही आहे. आज 12-15 हजार सर्टिफिकेट देणं सरकारला काय कठीण आहे हो? 12-15 हजार तुमच्याकडे जर प्रलंबित असतील तर सरकार नावाच्या वस्तूला हे काय कठीण आहे का 12-15 हजार? पण तुमची इच्छाशक्ती नाही. राजकीय दृष्ट्या हे विधेयक या ठिकाणी आणलं जातं आणि आपल्या राजकीयदृष्ट्या कार्यकर्त्यांना संरक्षण देण्यासाठी या विधेयकाचा उपयोग होतो. मला असं वाटतं की हे विधेयक बरोबर नाही आहे. आपण या ठिकाणी हे विधेयक मागे घ्यावं. विधेयक मागे घेत असताना या ठिकाणी म्हणजे आपलं हे करावं. अध्यक्ष महोदय, याच्यातल्या ज्या त्रुटी आहेत त्या दूर करा. तुम्ही सर्टिफिकेट वेळेवर द्या. अनेक सर्टिफिकेट मी पाहिलं बोगस, मागासवर्गीयाचे सर्टिफिकेट बोगस, STचं सर्टिफिकेट आमच्याकडे तर सुळसुळाट आहे नंदुरबार वगैरे जिल्ह्यामध्ये STच्या सर्टिफिकेटचा. म्हणजे इतके बोगस सर्टिफिकेट दिले जातात आणि नंतर व्हॅलिडिटी ऑफिसरने दिलेलं सर्टिफिकेटच खरं आहे का? अनेक वेळा व्हॅलिडिटी ऑफिसरने दिलेले सर्टिफिकेटसुद्धा बनावट निघतात. नाशिक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी अनेक सर्टिफिकेट असे आहेत की जे बनावट निघाले, त्याच्यावर बनावट सह्या आहे, बनावट शिक्के आहे, त्या संदर्भात बनावट तारखा आहे, STचं सर्टिफिकेट आहे. आणि अशा ठिकाणचे हे सर्टिफिकेट त्याचं काय? अजूनही त्याच्यावर कारवाई झाली नाही. 5 वर्ष संघर्ष करतायत की STचे बनावट सर्टिफिकेट व्हॅलिडिटी ऑफिसरने दिले असं दाखवून त्या ठिकाणी नोकऱ्या मिळाल्या, त्या ठिकाणी त्याचा उपयोग राजकीय कारणासाठी केला गेला, तो मान्य केला गेला आणि नंतर हायकोर्टात गेल्यानंतर हे सिद्ध झालं की ते बोगस आहे. मग अशा ठिकाणी व्हॅलिडिटी ऑफिसने दिलेल्या सर्टिफिकेट विश्वास ठेवता येण्यासारखं आहे का? कशावरून तुम्ही हे करता आहात? त्यापेक्षा बेस्ट असं आहे की तुम्हाला जर द्यायचं पूर्वी होतंच ना, आणि आपण म्हणतो धंदा सुरू झाला वगैरे वगैरे, धंदा आहे, अँटी करप्शन आहे, हे आहे, पकडा त्यांना, टाका जेलमध्ये. पण या ठिकाणी पूर्वीच्या कालखंडामध्ये होतच नाही की ज्या ठिकाणी फॉर्म भरत असताना त्या ठिकाणी तुम्ही सर्टिफिकेट दिलं तरच फॉर्म शिल्लक होतं. मग त्यावेळेस होतेच की नाही? त्यावेळेस तर काही हा कायदा नव्हता. मग आता त्या ठिकाणी सर्व प्रयत्न करून सर्टिफिकेट आणलेच जात होते की नाही? मग तसं असेल तर एक तरी दुसरी सूचना अशी आहे की वर्षभर सर्टिफिकेट द्या ना हो. निवडणुकीच्याच कालखंडामध्ये सर्टिफिकेट कशाला द्यायला पाहिजे?
तेच आम्ही सुचवतो, कंटिन्यू चालू ठेवा.
कंटिन्यू चालू ठेवा, वर्षभर सुरू ठेवा. निवडणुका लागल्या की मग सर्टिफिकेट आणा, हे कोणती पद्धत तुमची? जातीचे सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटीची प्रक्रिया ही कंटिन्युअस प्रक्रिया असली पाहिजे, ते ऑनलाईन असले पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला या सर्टिफिकेटचे थकले 12,000 आणि 15,000 याची आवश्यकताच भासणार नाही. जर तुम्हाला दैनंदिनच त्याच्या माध्यमातून सर्टिफिकेट मिळत असेल तर ज्याच्याकडे सर्टिफिकेट आहे तो अर्ज करेल, ज्याच्याकडे सर्टिफिकेट नाही तो अर्ज करणार नाही. तुला 12 महिने मुदत दिलेली आहे, 24 तास. मग त्याच्या माध्यमातून कशासाठी पाहिजे आहे कायदे अशा स्वरूपाचे? ही बोगसगिरी सरकारच करते आहे, सरकारच याला प्रोटेक्शन देत आहे आणि सरकारचं याच्यामध्ये 100% अपयश आहे. तुम्ही करू शकत नाही म्हणून कायद्यामध्ये दुरुस्ती आणता. तुमच्यामध्ये ताकद नाही आहे व्हॅलिडिटी ऑफिसर्स भरण्याची, तुमच्यामध्ये ताकद नाही आहे की मुदतीच्या सर्टिफिकेट देण्याची, तुमच्यामध्ये ताकद नाही आहे की 12 महिने 18 काळ हे सर्टिफिकेट इश्यू करण्याची, ही शक्ती तुमच्यामध्ये नाही. अकार्यक्षम सरकार आहे आणि दिलं पाहिजे अशी सूचना मी करतोय. माझा या विरोधकाला विरोध आहे, अशा स्वरूपाचं होतं कामा नये. त्यामुळे चांगल्या माणसांवर अन्याय होतो, जो पात्र आहे त्याच्यावर अन्याय होतो आणि जो अपात्र आहे तो राज्य करत राहतो वर्षानुवर्षे. ही पद्धती बदलली पाहिजे. आणि या ठिकाणी माझ्या सूचना आहेत की 12 महिने 18 काळ व्हॅलिडिटी सुरू करा, प्रत्येकाला सर्टिफिकेट देण्याची मुभा त्या ठिकाणी द्यावा. निवडणुकीच्या कालखंडामध्ये पोलीस व्हेरिफिकेशनला पैसे लागतात, त्या ठिकाणी व्हॅलिडिटी करत असताना त्यांचे दर तर इतक्या उच्च आहे की इथं न बोलता येण्यासारखे काय, इतकं दरपत्रक मोठं आहे. अशा ठिकाणी हे सगळं बंद करायचं असेल तर हे विधेयक आता तुम्ही या ठिकाणी मागे घ्या, मागे घेऊन या संदर्भातले सगळे बदलवा. अन्यथा आम्ही अकार्यक्षम आहोत हे सगळं करण्यासाठी, आमच्यामध्ये ताकद नाही आहे हे सगळे सर्टिफिकेट वेळेच्या आत देण्याची. आम्ही देऊ शकत नाही 12 महिने तुम्हाला सर्टिफिकेट देण्याचं, सरकारनं मान्य करा.